उपोषणाचा तिसरा दिवस आहे, तब्येत कशी आहे?
काल थोडंसं बीपी शूट झाली होती, थोडंसं बीपी वाढले होते, पण आज नॉर्मल आहे.
बर. काय 3 दिवसामध्ये कोणकोणते अधिकारी भेटायला आले?
काल फॉरेस्टचे अधिकारी भेटायला आले, डिपार्टमेंटचे अधिकारी भेटायला आले, महसूलचे अधिकारी भेटायला आले, बरेचसे राजकारणातले सर्व पक्षाचे सर्व प्रमुख असले नेते मंडळी भेटायला आले. जनता खरं तर मायबाप जनता ही खूप मोठ्या ताकदीने 24 तास माझ्याबरोबर या आंदोलनामध्ये सहभागी आहे. सगळे पत्रकार माझ्याबरोबर या आंदोलनामध्ये सहभागी आहे. काही कलाकार या ठिकाणी जे शाहीर मंडळी आहेत त्यांच्यावर सुद्धा दिवस रात्री जागरण करतात, गोंधळ करतात. जागरण करणार गोंधळ करणारी मंडळी सुद्धा अतिशय संवेदनशील पद्धतीने आपला जीव मुठीत घेऊन काम करतात. धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे बरेच मंडळी माझ्या भेटीसाठी आलेली आहेत.
आपण ज्यांची प्रामुख्याने निलंबित करण्याची मागणी केली होती तेच अधिकारी आपल्याला भेटीसाठी आले होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काही संपर्क साधला का?
नाही, आता काल त्यांचा निलंबनाचा विषय हा माझा असल्यामुळे त्या विषयी सोडून बाकीच्या सगळ्या विषयावर चर्चा झाली. काल ते माझे सगळे डॉक्युमेंट घेऊन आले. या डॉक्युमेंटमध्ये मी त्यांना काल सांगितलं, 2022ला तुम्ही जे रुजू झाले, 18-19ला मी जो पत्रव्यवहार केला, 22ला तुम्ही जो सुरुवातीला पत्रव्यवहार केला, त्याच्यानंतर डायरेक्ट 2024ला केला. मधल्या 22-23 आणि 23-24 मध्ये कोणताही पत्रव्यवहार झालेला नाही शासनाबरोबर. विशेषत्वाने आता अंतिम टप्प्यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे या आता एक मागच्या महिन्यामध्ये मी त्या 18-19ला मागणी केली होती की माणिकडोह धरण होऊन 50-55 वर्ष झाली, तिथली जी वसाहत आहे, तिथली जी जागा आहे 12.5 हेक्टर, जी आपल्या फॉरेस्टला लागून आहे, जी आपल्या निवारा केंद्राला लागून आहे, तर त्या जागेचं आपण अधिग्रहण केलं पाहिजे फॉरेस्टने. ही माझी 18-19ची मागणी आत्ताशी ती इतके बळी गेल्यानंतर आज ती त्यांनी शासनासमोर मांडून ती क्लिअर केलेली आहे. 12.5 गुंठावर नियोजन होईल. पण ह्या अधिकाऱ्यांनी गेल्या 2 वर्षामध्ये त्यांच्या खाली जे आरोप आहेत, ज्याच्यामध्ये काकडे आहेत, चव्हाण आहेत, अशा प्रमुख अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांनी कधी गाईडलाईन केलेलं नाही. आपण पाहत असाल की डॉक्टर डुंबरे साहेब इथं बसले. डॉक्टर डुंबरे साहेबांनी आज त्यांचं वय 80 पेक्षा अधिकच आहे, एवढा अनुभवी आहे, शेतकरी आहेत, त्यांनी वैद्यकीय सेवा केली, त्यांनी शेतकरी म्हणून काम करतायत. त्यांनी चिंता व्यक्त केली की मी ज्यावेळेला गेलो त्या अधिकाऱ्यांना भेटायला, प्रमुख अधिकाऱ्यांना, तर उपवनसंरक्षक पायावर पाय ठेवून आरामात एसी मध्ये बसलेले होते, माझ्याशी नीट बोलले नाहीत. खालच्या अधिकाऱ्याला भेटा, ते तुमच्या तक्रार ऐकतील असं म्हटले. हा इतका उर्मटपणा लोकशाहीमध्ये चांगला नाही. एका बाजूला जनता टाळ फोडून रडते पडते, जीवाचा आकांत होत आहे, हे आपण पाहिले असेल. हे 3 दिवसामध्ये 5, साहेब हा फार मोठा रेट आहे मृत्यूचा. 5 दिवसा 3 दिवसामध्ये 5 माणसं मरतायत, याचा अर्थ काय? याला जबाबदार कोण? याला जबाबदार वन खाता आहे. त्यांच्यावर मनुष्य वधाचा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ही आग्रहाची मागणी आहे. निलंबन व्हायला पाहिजे ही आग्रहाची मागणी आहे. उपाययोजना तर व्हायलाच पाहिजे. त्याच्यासाठी सरकारबरोबर माझा पत्रव्यवहार ऑलरेडी हा पत्रव्यवहार मी सगळ्यांशी ॲक्च्युली केलेला आहे. हा पत्रव्यवहार मी सर्व मंत्रिमंडळापासून तर खाली कलेक्टरपर्यंत, फॉरेस्ट खात्यापासून तर सचिवापर्यंत सगळ्यांशी केलेला आहे. पण प्रामुख्याने ज्यावेळी या 2 वर्षामध्ये बिबट वाढते लक्षात आल्यानंतर या टीमने म्हणजे अमोल सातपुते या टीमने यांनी फक्त पगार घ्यायचं काम केलं. ही मंडळी खाली आली नाही. यांनी पिंपळवंडी, उमरज 1, उमरज 2, काळवाडी, पिंपरी पेंढार, वडगाव आनंद, आळे, कांदळी, वडगाव, पुढे गेल्यानंतर उमरज खामुंडी, पुढे गेल्यानंतर डिंगोरे, ओतूर, रोगडी, आंबेगव्हाण हा जो प्रचंड बिबटचा जो काय प्रवाह आहे लवण क्षेत्राचा, त्याच्यामध्ये कुठेही यांनी जनजागृती केलेली नाही. विषय म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये हेड आहे, जसा तंटामुक्तीचा आहे तसा वन समित्यांचा आहे. त्या वन असलेल्या वन समित्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्या त्यांच्या सदस्यांच्या नोंदणी झालेल्या आहेत. पण या 3 वर्षामध्ये यांनी कुठलीही एकही सिंगल मिटिंग घेतली नाही. ते काल त्यांनी मान्य केलं आणि आमदार मोदी आले होते त्यांनी मान्य केलं, त्यांनी फेल्युअर सुद्धा मान्य केलंय. मला खूप दुःख या गोष्टीचं आहे की शेतकऱ्यावर गुन्हे दाखल झाले खोटे, आणि ते गुन्हे दाखल केले तर आमदार सुद्धा म्हणतात की मला न विचारता यांनी गुन्हे दाखल केलेत, मला न विचारता या लोकांनी या सगळ्या गोष्टी केल्यात, मला न विचारता अधिकाऱ्यांनी कालची माणिकडोहला त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. हे सगळं निंदनीय आहे. हे सगळं आबरू जायचं काम आहे, शासन वेशला टाकण्याचं काम आहे. म्हणजे आज शेतापेक्षा कुंपण मोठं झालंय अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा लोकशाहीमध्ये धोका आहे. सर्वसामान्य जनतेचा ऐकून घ्यायला अधिकारी तयार नसेल आणि जर अशा पद्धतीने मनमानी कारभार होत असेल आणि यांच्या काळामध्ये कुठलीही यंत्रणा न लावता जर एका महिन्यामध्ये 5-5 माणसं जात असेल. काल वडगाव आनंदला आमच्या चौगुलवाड्यामध्ये थेट नारळावर 20 फूट उंचावर त्या ठिकाणी बिबट्या चढला, तिथून तो टेहळणी करतो की मी कुणावर झेप घेऊ. हा काय प्रकार आहे? ही काय परिस्थिती आहे? आज आमचा धनगर समाज अडचणीमध्ये आहे. आमचे शेतकरी आज ते लोक आव्हान काय करतायत का तुम्ही आता ना त्या ठिकाणी जे काय तुम्हाला खुरपणी करायची, लावणी करायची, कापणी करायची, शेतकऱ्याने उभं राहून करा. त्यांच्या बापाने कधी शेती केली का? यांना माहिती आहे का उभं राहून काय करायचं असतं आणि खाली बसून काय करायचं असतं? तुम्ही आमची चेष्टा करता शेतकऱ्यांची. उभं राहून करा म्हणजे उभं राहून कोणी शेती होते का? शेती ही माणसाला खाली बसूनच करावी लागते, मातीमध्ये पाय रोवून घाम गळला लागतो. 42च्या टेम्परेचरमध्ये आज आमचे शेतकरी, महिला, भगिनी, मजूर, कामगार, माझा आदिवासी बांधव, आमची आदिवासी भगिनी काम करते आणि आलेला माणूस आज घाबरलेला आहे. त्याची मनस्थिती अतिशय बिकट आहे. ही दुसरी गोष्ट असं सांगतात की तुम्ही लोक जे विचार केला तुम्ही पिंजरे लावा. अहो आम्हाला पिंजरे नाही आहेत. तुम्ही एक काम करा, तुमच्या घराच्या भोवती संरक्षण भिंत आणि तार कंपाऊंड लावा.
खर्च परवडणार आहे का मजुरांना, शेतकऱ्यांना, आदिवासी भागातला सर्वसामान्य माणसाला? तुम्ही काय बोलताय? बेताल वक्तव्य करायला लागलेत. म्हणजे याचा अर्थ काय की वन वन प्राणी जो आहे तो बाहेर आमच्या घराच्या बाहेर मोकळा फिरणार आणि माणूस जो आहे तो पिंजऱ्याच्या आतमध्ये जाणार. हे काय चाललंय? त्यामुळे हे आंदोलन चढावं लागलं. गुन्हे हे अतिशय बेमालूमपणे चुकीचे आणि खोटे गुन्हे दाखल केलेत. मी हे खोटे गुन्हे दाखल केले म्हणून पोलीस प्रशासनाचं देखील आणि वन खात्याचे हे दोघंही एकत्र झालेत. तुम्ही बाबांनो किती एकत्र व्हा, तुमची गाठ शेवटी माझ्याशी आहे, कारण मी सर्वसामान्यांचं नेतृत्व करतो. अशा पद्धतीने तुम्ही वर्दी ही तुमच्या बापाची नाही, वर्दी ही सर्वसामान्यांची, आम जनतेची वर्दी आहे, शेतकऱ्यांची वर्दी आहे, माझ्या सर्वसामान्य असलेल्या जनतेची वर्दी. या वर्दीला जर तुम्ही कलंक लावत असाल तर मात्र तुमची सुट्टी नाही. आणि म्हणून अधिकारी अधिकारी एकत्र झाले आणि आज या असलेल्या लोकशाहीचा डॉक्टर बाबासाहेबांनी जी घटना दिली त्या घटनेचा तुम्ही पाहिलं तसं पाहिलं गेलं त्या घटनेला तुम्ही मलिन केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे या सगळ्या गोष्टी भोगाव्या लागतील. आणि माझी वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला आजही विनंती आहे, मला सांगा एवढ्या मोठ्या घटना घडल्यानंतर या उपवन संरक्षणाच्या वरती अजून एक खातं आहे ज्यांचा बॉस पुण्यामध्ये बसतो, त्यांचं नाव आहे NR Praveen, जे CCF आहे, म्हणजे ह्या वाईल्ड ॲनिमलचं संपूर्ण असलेल्या विभागाचे ते प्रमुख आहेत. आणि एवढ्या मोठ्या पोस्ट असलेल्या माणसाला जर जुन्नरमध्ये एका महिन्यामध्ये 5 मृत्यू होतात मानवाचे आणि हजारोच्या संख्येने आमचे मेंढरं जातात, शेळ्या जातात, कुत्री जातात, अशा परिस्थितीमध्ये 5 संवेदनशील गोष्टी घडल्यानंतर या सातपुत्यांनी प्रवीण येणार प्रवीणच्या कानावर सिस्टीमच्या काय घातलं मला माहित नाही, पण एवढा मोठा म्हणजे त्यांचं लक्ष काय, त्यांची मॉनिटरी काय, त्यांची देखभाल काय, अक्षरशः हे लोक AC मध्ये बसतात. एकही या घटनेमध्ये CCF पुण्याचे आलेले नाहीत. मी त्यांचा धिक्कार करतो आणि शासनाला मी सांगतो की याच्यावर गांभीर्याने आपण खाली यावं. आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी यांनी सुधीर मुनगंटीवार या चौघांपैकी जबाबदार माणसाने खाली यावं आणि इथं बैठक घेऊन आम्हाला या सगळ्या गोष्टींचा निर्णय द्यावा असं मला या ठिकाणी सांगायचं.
त्यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली, त्यात त्यांनी असं म्हटलंय की ही पत्रकार परिषद कुणाच्याही बेछूट आरोपांना उत्तर देण्यासाठी नाही, त्या महिलेचा गळा आवळला त्यामुळे तिची वाचा गेली.
मी आधीच सांगितलं, हा नालायक अधिकारी अधिकाऱ्यांची बाजू घेतो आणि अधिकारी आणि जनता यातला समन्वय साधण्यासाठी ही लोकशाही आहे. अधिकारी आमचेच आहेत, पण बेबनाव कराल, खोटे कराल, तुम्ही आमच्या नादी लागलेले आहेत, ते इतकं सोपं नाहीये. त्यामुळे तुमच्या बोलण्याने आणि तुमच्या वागण्याने मी तेच सांगितलं, लोकशाहीमध्ये पत्रकार परिषद घेणारा हा पहिला मूर्ख अधिकारी मी पाहिलेला आहे, मूर्ख. त्यामुळे दुसरं त्याला या सगळ्या गोष्टी भोगाव्या लागतील एवढं मला सांगायचं.
लोकप्रतिनिधी लोकांमध्ये येतात आणि उपसून देतात, काही समाजकंटक लोक सुद्धा त्यात उपसण्याचं काम करत असतात असंही ते सातत्याने म्हणतात. काल पण इथं म्हटले, काल तिथं म्हटले, इथं पण म्हटले होते.
बघा, विषय असा आहे, त्यांना त्यांच्या बाजूने काम करायचे एसी मध्ये बसून. जिथं जिथे जी लोकप्रतिनिधी जातात, जे समाजसेवक जातात, त्यांना समाज कंटक का म्हणायचं? तर त्यांनी खरी बाजू तुम्हाला उद्रेकाने विचारली म्हणून तुम्ही गुन्हे का दाखल केले? तर हे या जनतेमध्ये तुमची दहशत निर्माण व्हावी कायद्याची. 14 गुन्हे दाखल केले, 14 कलम कशाला म्हणतात? कारण नसतं ना. आणि विषय म्हणजे ती बाई रुबाबात तिथं बसते, तिला विचारत ती आपल्या हा होकार आकार करून दाखवते, मला बोलता येत नाही. हे सगळं नाटक आहे, हा सर्व ड्रामा आहे. एकही व्हिडिओ त्याच्यावर त्या पद्धतीचा नाही. लोक जमलेल्याचा व्हिडिओ, लोकांमध्ये बाचाबाची झाल्याचा व्हिडिओ आहे, परंतु गळा दाबल्याचा कुठलाही व्हिडिओ त्यांच्याकडे आज तागायत नाही. त्यामुळे हा मनावा आहे. आणि हा गाव बैठक तुम्ही लावू नका, नाही तर तुमच्या गुन्हे दाखल करू. हे सगळे टॅक्टिस. त्यांना असं वाटलं की हे काय विदर्भ मराठवाडा आहे का, हा काय तुम्हाला खानदेश आहे का, जळगाव धुळे का? साहेब, हे पुण्यात, मुंबईच्या जवळचं शहर आहे आणि ही शिवभूमी आहे. ज्या समशेरीने दिल्लीच्या तख्ताला रोखलं आणि ज्या समशेरीने भल्या भल्यांना कापलं, ती समशेर म्हणजे जुन्नर तालुक्याची मायबाप जनता आहे. ती तुम्हाला सोडणार नाही, नागवा केल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला आज सांगतो.
तर तुम्ही तुमची जी प्रमुख मागणी आहे, निलंबित करावं. मग असे अतुल बेनके आम्हाला भेटले, त्यांनी असं म्हटलं की निलंबित करणं शक्य नाही, परंतु त्यांची बदली वगैरे करता येईल.
हे बघा, बदली केलं काय, निलंबन केलं काय, त्याला इथं भोसकून लावलं काय, शेवटी त्याच्यावरची ही CID चौकशी आम्ही लावणारच आहोत. त्यांचा कारभार आम्ही सगळा 2 वर्षाचा काढणारच आहोत. त्यामुळे यात विशेष असं काय नाहीये. पण या सगळ्या घाणेरड्या लोकांना आपल्या ह्या तालुक्यामध्ये काम करत असताना जनतेला डोळ्यासमोर काम करावं ही आमची साधारण भावना आहे. अहो, तुम्ही साधं गोड बोलू शकत नाही, पिंजरा विचारलं तुम्हाला साध्या पद्धतीने उत्तर देता येत नाही, तुम्ही बेचूनपणे उर्मटपणे बोलणार, एवढी मस्ती तुमच्यामध्ये आलेली आहे. त्यामुळे अतुल बेनकेंना काय योग्य वाटते, त्यांच्याच हातातलं प्रशासन आहे, त्यांनी कसं चालवलंय ही दुनिया पाहते, आम्ही पाहतोय, जनता पाहते.
आता हे तुमचा तिसरा दिवस आहे उपोषणाचा. वरिष्ठ वन खात्याचे अधिकारी अद्याप देखील आले नाही. किती दिवस हे उपोषण चालणार, पुढची भूमिका काय असणार?
साहेब, आम्ही वन अधिकाऱ्याला बांधील नाहीये, आम्ही सरकारला बांधील. आम्ही सरकारला बांधील, आम्ही जनतेला बांधील आहे. कुठल्या अधिकाऱ्याने यावं ना आधी न यावं हा ज्याचा त्याचा विषय, आमचा विषय नाही.
किती वेळ चालेल हे उपोषण?
या मागण्या मान्य करून परत या मागण्या मान्य झाल्या की उपोषण सुटलं. उद्या मोर्चा आहे, उद्या जबरदस्त मोर्चा जुन्नर तालुक्याच्या तहसील कचेरीवर उद्या सकाळी 10 वाजता माझ्या तमाम शेतकरी बंधू भगिनींना आव्हान आहे, सर्व असलेल्या पीडित लोकांना आव्हान आहे, सर्व असलेल्या या बाधित गावांना माझं आव्हान आहे. या माझ्या तालुक्यामधल्या शिवभूमीतल्या सर्व मायबाप जनता, कष्टकरी, कामगार, होतकरू, तरुण, महिला, ज्येष्ठ या सगळ्यांना माझं आव्हान आहे. विशेष म्हणजे धनगर समाज म्हणजे आमचा मेंढपाळ जो रस्त्यावर फिरतो तो, आणि आमच्या सर्व लोकांना, माझ्या पत्रकार बंधूंना सुद्धा माझं आव्हान आहे की आपण या मातीचं आणि या लोकांचं संरक्षण करण्यासाठी आपण उद्या सकाळी 10 वाजता किल्ले शिवनेरी, शिवनेरीच्या पायथ्याशी जे छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तिथं आपण सर्वांनी 10 वाजता यावं. तिथून आपण हे सगळ्या मेंढरं घेऊन, मेंढराचा कळम घेऊन धनगर समाज असेल, आपण सर्व आम जनता असेल, शेतकरी असेल, हे सर्व पायी पायी आपण वाटचाल करत तहसील कार्यालयावर हा मोर्चा घेऊन जाणार आहोत आणि तिथं निवेदन देणार आहे, जेणेकरून ते निवेदनाचा स्वरूप हे सरकारला फार तात्काळ कळावं म्हणून ते करणार आहे. अधिवेशन आपलं आंदोलन चालू राहणार आहे. हा आमरण आंदोलन आहे. याच्यामध्ये पाण्यावर फक्त मी माझं या ठिकाणी आंदोलन चालू ठेवलेलं आहे. कुठल्याही अन्नाचा कण मी माझ्या 3 दिवसाच्या मध्ये घेतलेला नाही. माझे रोज मेडिकल चालू आहे आणि असे रिपोर्ट सुद्धा वर जिल्हाधिकाऱ्यांना रोज पंचायत समितीच्या माध्यमातून जात आहेत. PSCचे प्रत्येक डॉक्टर या ठिकाणी 4 टाइम भेट घेत आहेत. त्यामुळे हा लढा पाण्यावर उभा राहिला आहे. पाण्यावरून मग हा लढा शेवटच्या असलेल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. आणि माझ्या जनतेची ऊर्जा, माझ्या तमाम मायबाप जनतेचं प्रेम आणि आपल्या सर्वांचं सहकार्य पत्रकार बंधू यांच्या जीवावर जशी बिबट सफारी आपण आणली तसे या असलेला बिबट मुक्त जुन्नर तालुका करू, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो आणि आश्वासित करतो.